नमस्कार मित्रांनो, काही लोक आयुष्याबद्दल उगाच तक्रारी करत असतात की आमच्याकडे काही कामधंदा नाही आहे, व्यवसाय नाही आहे. तर मी आता तुम्हाला एक अशा पद्धतीचा व्यवसाय दाखवतो आहे की जो तुम्ही कुठूनही सुरुवात करू शकताय. मग जे अगदी आपल्या घरापासून देखील मी जी तुम्हाला आता अशी अशी एक वनस्पती दाखवतो आहे की जे आपल्या आसपासच घराच्या बाजूला वाढते, पण ते आपण तिच्याकडे दुर्लक्ष करत असतो. हे झाड पाहिलं, ह्याला आपल्या इकडे शेवगा म्हणतात, शेवगाचा पाळा, आणि ह्याला मोठ्या मोठ्या शेंगासुद्धा येतात. परंतु म्हणतात ना की जिकडं पिकतं तिकडं विकलं जात नाही. तर इथे काही गृहस्थ आहेत आपले, ज्यांच्याकडे मी तुम्हाला आता दाखवून देतो, यांच्याकडे कॅमेरा करा दादांकडे, की हे दादा हा खोपोलीतून व्यवसाय मुंबई या ठिकाणी त्यांचा डेव्हलप करतात. एका खोपोली या छोट्याशा शहरामधून हा शेवगाचा पाळा ते मुंबई दादर ना, दादर या ठिकाणी सकाळी जाऊन हा संपूर्ण पाळा विकतात. साधारण तुम्ही किती वाजता पोहोचता तिथे?
साडेचारला.
साडेचार. याच्या मागे किती मेहनत आहे?
साडेचार. त्याच्या मागे आहे म्हणजे आहे तो मेहनत तर आहे भरपूर.
मेहनत आहेच.
हां हां.
तर साधारण किती पैसे सुटतात?
तरी हजार बाराशे सुटतात.
हे बघा, पैसे मॅटर नाही आहे, पण कुठल्याही यांनी ते खचून जात नाही आहेत. काही ना काही छोटासा उद्योग करून ते त्यांचा पोटा पाण्याचा प्रश्न सोडवतात आहेत. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच संदेश द्यावासा वाटतोय की बघा की काम छोटं आहे मोठं नाही आहे, तुम्ही ते किती इमानाने करताय, तुमचे कर्तव्य जर तुमचे इमानदारीने असतील तर तुम्हाला सक्सेसकडे जाताना कोणी रोखू शकत नाही, असं आहे. धन्यवाद.